2019 मध्ये निवडून दिलं होतं आमचे खासदार. आमच्या गावांचा मुद्दा आहे, गावांचा मोठा संघर्ष त्यांना माहिती आहे. ती गावं जी वगळलेली होती ती पुन्हा या सरकारनं आज पुन्हा त्याचा महापालिकेत समाविष्ट केला. त्याच्या विरुद्ध मोठं आंदोलन गावामध्ये चालू आहे.
राजेंद्र गावित यांनीच आमच्या मिटिंगा घेतल्या आणि शेवटी हवं ते आवश्यक असलेलं ॲफिडेव्हिट पत्रव्यवहार उद्धवजी ठाकरे यांनी दिलं आणि त्यामुळे गाव त्याला मुंबई हायकोर्टामध्ये त्या केसला बळकटी आली होती.
लढाई लढलो, मात्र सरकारला काही जाग येत नाही. सरकार हे जनतेचं नाही आहे, हे बिल्डर लोकांचं जणू काही आहे आणि त्यामुळे खोक्याचं जणू काही ते सरकार झालेलं आहे. आणि हे लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष न देता, लोकांच्या भावना लक्षात न घेता, हे फक्त बिल्डर लोकांची जी काही लॉबी आहे त्याकरता हे काम.
अरे तो माझा विषय नाही, अरे तो माझा विषय नाही, अरे तो माझा विषय नाही. ते नंतर बोलू आपण, ते नंतर बोलू आपण.
Top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. वसई तालुक्यातील 29 गावं कायमस्वरूपी Vasai Virar शहर महानगरपालिकेतून वगळावी यासाठी वसई तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय. आंदोलकांनी तर आज चक्क पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. राजेंद्र गावित वसईत एका कार्यक्रमाला आले होते. या दरम्यान या आंदोलकांनी राजेंद्र गावित यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. या आंदोलकांनी तोंडावरती काळे मास्क घालून राजेंद्र गावित यांचा विरोध केलेला आहे. या दरम्यान मी वसईकर संघटनेचे मिलिंद खानोलकर, जॉन परेरा, डॉमिनिका डाबरे यांनी आपल्याशी बातचीत केली आहे. पाहूया या सर्व विषयावरती या सर्व मंडळीचं नेमकं काय म्हणणं आहे. पाहूया या संदर्भातली top 10 Maharashtra news चॅनलची ही खास बातमी.
की आमच्या लोकप्रतिनिधींना वेळ नाही त्या आंदोलनाकडे बघायचा, त्या 29 गावाकडे बघायची त्यांची इच्छा नाही. परंतु या 5 गावं बाधित होत आहेत, त्यांची मागणी ऐकायला आणि त्यांचं म्हणणं ऐकायला ते आलेले आहेत, कारण इथे मतदार त्याला मोठे दिसतात. आणि दुसरं सांगतो की यांच्या सरकारनं यांना दम भरला या खासदाराला आणि सांगितलंय की हा आमच्या सरकारचा प्रोजेक्ट आहे, तुम्ही जा तिकडे, कोणत्याही प्रकारचं आंदोलन न होता हा आमचा प्रोजेक्ट आहे, हा मान्य करून घ्या लोकांकडनं. ही चमचेगिरी करायला आमचे खासदार आलेले आहेत. जर त्या खासदारांना 29 गावातल्या जनतेचं हित समजत नसेल आणि फक्त या 5 गावातलं हित समजत असेल, त्याला दुसरा अर्थ काही नाही. मतावर लक्ष ठेवून आणि आपल्या वरिष्ठांनी, मग ते मोदी साहेब असतील, शाह साहेब असतील किंवा फडणवीस साहेब असतील, त्यांनी सांगितलंय राजेंद्र गावित जा तिकडे, कोणत्याही प्रकारचं आंदोलन तिथे या निर्णयाच्या विरुद्ध होता कामा नये, आमचा रेल्वेचा प्रोजेक्ट झाला पाहिजे.
याची जबाबदारी तुमची आहे आणि ही जबाबदारी जर तुम्ही पार पाडली नाही तर तुम्ही लक्षात ठेवा, तुमचं राजकीय अस्तित्व संपलं. म्हणून हा खासदार आलेला आहे. दुःख हे की या खासदाराला बोलायचं वेळ नाही. आज फाट्यावर मारून जाणारा खासदार आहे, पण या खासदारांनी आणि याच्या पक्षाच्या नेत्यांनी आणि भारतीय जनता पार्टीने हे लक्षात ठेवावं की या वेळेला पालघरच्या लोकसभेमध्ये तुमच्या खासदाराचा पराभव वसईकर, पालघरकर समाज हा सगळा केल्याशिवाय राहणार नाही.
अगदी बरोबर, एकदम बरोबर.
आज सरकारने आमच्या जगण्याचे अधिकार सगळे संपवत चाललेले आहेत, सगळं वन सगळं उद्ध्वस्त करत चाललेलं आहे.
पण तसं काही निवेदन वगैरे तुम्ही खासदारांना दिलं होतं का?
आम्ही अगोदर पाठवलेले आहेत, मी स्वतः पाठवलेले आहेत. बोलू द्या. मी नियोजन दिलेलं आहे की 29 गावाचा प्रश्न मुंबई हायकोर्टात चालू आहे आणि सरकार असं वागत आहे. ज्या वेळेला जी पहिली शंकर जाधव उपसचिव यांनी काढलं होतं, त्यांना ते पाठवलं आहे, त्यांना पत्र पण पाठवलेलं आहे. मी बघतो म्हणून सांगितलं मला त्यांनी, या प्रश्न मी लक्ष घालतो म्हणून सांगितलेलं आहे. मग काय लक्ष घातलं त्यांनी? आज आमचा मुद्दा, आज आमचा प्रश्न आहे. आता लोकसभेच्या निवडणूक आलेलेच आहेत. तुम्ही जर आमच्या प्रश्नाकडे लक्ष देणार नसाल तर हे कसं होणार? तर 29 गावं वगळावीत म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्यासमोर बैठका घेण्याचं काम ह्याच आताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आपले खासदार राजेंद्र गावित यांनीच आमच्या मिटिंगा घेतल्या आणि शेवटी हवं ते आवश्यक असलेलं ॲफिडेव्हिट पत्रव्यवहार उद्धवजी ठाकरे यांनी दिलं आणि त्यामुळे गावं त्याला मुंबई हायकोर्टामध्ये त्या केसला बळकटी आली होती. ज्यांनी आमची उद्धव साहेबांची भेट करून आम्हाला करून दिलं तेच आता गद्दार निघालेले आहेत, आमच्याशी गद्दारी करत आहेत आणि आज आमच्या विरोधामध्ये दुसरंच काहीतरी करत आहेत.
बाजूला सारून हॉलमध्ये गेले, परंतु आज गावामध्ये रक्ताची सह्यांची मोहीम सुरू आहे की ज्याद्वारे बीजेपीला कोणत्याही परिस्थितीत निवडून आणलं जाणार नाही ह्याची त्यांनी आठवण ठेवावी. आम्हाला तुम्ही बाजूला सारून जाणार, पण तुम्ही लोकसभेमध्ये ह्या वेळेला जात नाही.
अनेक वर्ष झाले आम्ही लढा देत आहोत, रस्त्यावरची लढाई लढलो, न्यायालयात लढाई लढलो, मात्र सरकारला काही जाग येत नाही. सरकार हे जनतेचं नाही आहे, हे बिल्डर लोकांचं जणू काही आहे आणि त्यामुळे खोक्याचं जणू काही ते सरकार झालेलं आहे.
आणि खोक्याचं.
आणि हे लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष न देता, लोकांच्या भावना लक्षात न घेता, हे फक्त बिल्डर लोकांची जी काही लॉबी आहे त्याकरता हे काम करत आहे. अशा प्रकारची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी जोपर्यंत आमची गावं महानगरपालिकेतून वगळली जात नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही आंदोलन करू, आम्ही सोडणार नाही. आम्हाला जीवाची पर्वा नाही, आम्हाला जर प्राण द्यावा लागला तरी चालेल, पण जोपर्यंत आमची गावं वगळली जात नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
कशा करता हे करत आहोत? कोण्या व्यक्ती करता करत आहोत का? आमची गावं राहावी, आमची हिरवळ राहावी, हरित वसई हरित राहावी ह्याकरता आम्ही करत आहोत.
आणि मुंबईची फुफ्फुस राहावी,
मुंबईची फुफ्फुस राहावी. ह्या ठिकाणी विशेष करून जणू काय एक श्वास घेतला जातोय. मुंबईची फुफ्फुस ही वसई म्हणजे मुंबईची फुफ्फुस आहेत. आणि तरी सुद्धा एवढं सगळं सांगून सुद्धा सरकार जर ऐकत नसेल, म्हणजे सरकार कोणाचं आहे हे आपण ओळखू शकता.
वसई तालुक्यातील 29 गावं महानगरपालिका वगळणार का? आंदोलक आपलं आंदोलन कोणत्या स्वरूपात नेतील हे काळच ठरवेल. आंदोलकांनी पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांचा ताफा अडवला. राजेंद्र गावित यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न केला, परंतु या विषयावरती राजेंद्र गावित काहीच म्हणाले नाही. याचा अर्थ नेमका काय काढावा? येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत या सर्व विषयाचा राजेंद्र गावित यांना तोटा होईल की फायदा होईल हे काळच ठरवेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.